केंद्र सरकारच्या या योजना स्टार्टअपसाठी वरदान ठरल्या आहेत. कॅडबरी कंपनीला रॉयल वॉरंट असलेल्या कंपन्यांच्या यादीतनं काढून टाकण्यात आलंय. एपीएमसीत मलावीतल्या केंट आंब्याचा दरवळ पसरलाय. प्रतिबंधित प्लास्टिक विरोधात कारवाईला नव्या वर्षात वेग येणार आहे. सांताक्लॉजनं वाहतुकीचे नियम समजावले आहेत. बुमराला सर्वाधिक 904 रेटिंग गुण मिळाले आहेत. पुष्पाचे दिग्दर्शक सुकुमार इंडस्ट्री सोडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 डिसेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्र सरकारच्या योजनांची. गेल्या दशकभरात भारतात स्टार्टअप्सचा मोठा पेव वाढलेला आहे. यापैकी अनेक स्टार्टअप्स अब्जावधी रुपयांचे झाले, ज्यामध्ये पेटीएम ते झोमॅटो अशी अनेक नावं घेता येतील. बरं, प्रत्येक स्टार्टअप एका कल्पनेनं सुरू होतो आणि ही कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी कुशल लोकांची टीम आणि पुरेसा निधी आवश्यक असतो. स्टार्टअप्स गुंतवणूकदार, मित्र आणि कुटुंबीय यांच्यामार्फत निधी उभारू शकतात किंवा ते कर्ज घेऊ शकतात. भारतातल्या स्टार्टअप्सना कर्ज देण्यासाठी सरकारनं अनेक योजना सुरू केल्या आहेत. 2016मध्ये सुरू झालेल्या स्टँडअप इंडिया या योजनेत SC आणि ST महिलांना 10 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंत कर्ज मिळतं. पण हे कर्ज फक्त नवीन प्रकल्पांसाठी आहे. तुम्हाला कर्जाची परतफेड करण्यासाठी 7 वर्ष मिळतात आणि पहिले 18 महिने कोणताही हफ्ता भरावा लागत नाही. स्टार्टअप्ससाठी credit guarantee scheme startup India योजनेअंतर्गत 2016 मध्ये सुरू करण्यात आली होती. ही योजना national credit guarantee trustee company लिमिटेडद्वारे चालवली जाते. या योजनेत अशा स्टार्टअप्सचा समावेश आहे ज्यांना उद्योग आणि या अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाकडनं मंजुरी मिळालेली आहे, ज्यांची कमाई मागल्या 12 महिन्यांनुसार योग्य आहे, तसंच ज्यांचं कर्ज चुकत नाहीये ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम ही रोजगार वाढवण्यासाठीची योजना आहे. यामध्ये उत्पादन क्षेत्रासाठी 25 लाख रुपयांपर्यंत आणि सेवा क्षेत्रासाठी 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध आहे. यामध्ये नवीन प्रकल्पांनाच कर्ज मिळतं, मात्र आधीच सुरू असलेल्या व्यवसायांना याचा फायदा होऊ शकत नाही. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे कॅडबरी कंपनीची. ब्रिटनमधील रॉयल वॉरंट असलेल्या कंपन्यांच्या यादीमधनं चॉकलेट उत्पादक कंपनी कॅडबरी हटवण्यात आली आहे. 170 वर्ष तिचा या यादीत समावेश होता. प्रिन्स यांनी या महिन्यात रॉयल वॉरंटचा दुसरा सेट जारी केला, ज्यामध्ये यापुढे कॅडबरी समाविष्ट नाहीये.
1854 मध्ये राणी व्हिक्टोरियानं या चॉकलेट कंपनी विरुद्ध रॉयल वॉरंट जारी केलं होतं. रॉयल वॉरंट हे युकेच्या व्यवसायात फार वर्षांपूर्वीपासनं एक स्टेटस सिम्बल आहे. हे कंपनी आणि राजघराण्यातील विशेष नातं दर्शवतं. किंग चार्ल्स तिसरे यांच्याद्वारे वॉरंट यादीच्या अलीकडील कॅडबरीसह काही प्रतिष्ठित नावं काढून टाकण्यानंतर वेगळं स्वारस्यही निर्माण करण्यात आलेलं आहे. कॅडबरीला जवळपास 170 वर्ष रॉयल वॉरंट होतं. या निर्णयामुळे ब्रिटनमधल्या लोकांना आश्चर्य वाटू लागलंय की ब्रिटनच्या आवडत्या चॉकलेट निर्मात्यानं आपला शाही पाठिंबा का गमावला. 15व्या शतकात ब्रिटनमध्ये स्थापन झालेल्या रॉयल वॉरंट राजघराण्याला वस्तू किंवा सेवा पुरवणाऱ्या कंपन्या औपचारिकपणे मान्यता देत असतात. ज्या कंपन्यांना वॉरंट देण्यात आले ते त्या उत्पादनांवर आणि ब्रँडिंगवर रॉयल कोट ऑफ आर्म्स प्रदर्शित करू शकतात. हे वॉरंट सध्या वैध आहेत. प्रिन्स ऑफ वेल्स यांनी मंजूर केले आहेत. त्यांचा 5 वर्षांनी आढावा घेतला जातो आणि सुमारे 750 व्यक्ती आणि कंपन्यांकडे रॉयल वॉरंट आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे APMCतल्या आंब्याच्या आवकबाबतची. वाशीतल्या APMC फळ बाजारात मागल्या काही वर्षांपासून आफ्रिकेमधला मलावी आंबा दाखल होतोय. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मलावी हापूस आणि टॉमी ॲटकिन्स आंबा दाखल झाल्यानंतर शेवटच्या आठवड्यात मलावीतला केंट आंबा दाखल झालाय. त्यामुळे ग्राहकांना कोकणातल्या हापूसच्या हंगामापूर्वी परदेशी हापूसची चव खायला मिळत असल्यामुळे ग्राहकांकडनं या आंब्याला पसंती दिली जाते. APMC बाजारात पहिल्यांदाच केंट प्रजातीचा आंबा आयात करण्यात आलेला आहे. हा आंबा चवीला गोड आहे, त्यामुळे त्याची मागणी आहे, अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. भारतातनं विशेषतः कोकणातल्या हापूस आंब्याला परदेशात खूप मोठी मागणी असते. त्याचप्रमाणे परदेशी फळांना देखील भारतीय बाजारात मागणी असते. APMCत फेब्रुवारीमध्ये देशी हापूसचा हंगाम सुरू होतो, तर गेल्या काही वर्षांपासून आफ्रिकन मलावी आंबा दाखल होतोय. हा चवीला कोकणातल्या हापूस सारखाच असल्यामुळे याला मोठी पसंती दिली जाते. नोव्हेंबरच्या अखेरीस परदेशी मलावी हापूस दाखल होतो. दिवसेंदिवस याला मागणी वाढतीये. मात्र यंदा बाजारात मलावी हापूसचं उत्पादन 50% असल्यामुळे आवक रोडावली होती. APMCत मंगळवारी मलावीमधल्या केंट जातीचा नवीन आंबा पहिल्यांदाच आयात झालाय. 300 बॉक्सेस दाखल झाले असून 3 ते 3.5 किलोला 2700 रुपये भाव होता. हा कोकणातल्या हापूस सारखा नसला तरीही गुळगुळीत पोत, रसाळ आणि चवीला मधुर असल्यामुळे याला पसंती दिली जाते. 15 जानेवारीपर्यंत हंगाम असणार आहे, अशी माहिती फळ व्यापाऱ्यांनी दिली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे प्लास्टिक प्रतिबंधक कारवाईची. मुंबईत थंडावलेल्या प्रतिबंधित प्लास्टिक प्रतिबंधक कारवाईला नव्या वर्षात वेग येणार आहे. बाजारात सर्रास प्लास्टिक पिशव्यांचा वापर होत असल्याचं निदर्शनास आलंय आणि ही गंभीर बाब लक्षात घेऊन आता प्लास्टिक कारवाईला वेग देण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. मंड्या आणि त्यानंतर इतर सर्व बाजारात प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी तीव्र केली जाणार असल्याचं समजतंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सांता क्लॉसच्या अनोख्या उपक्रमाची. नाताळ उत्सवाचं औचित्य साधून नवी मुंबई, पनवेल, खारघर, उरणमधल्या वाहतूक पोलिसांनी एक अभिनव उपक्रम सुरू केलाय. सँटाच्या वेशातनं पोलीस वाहन चालकांचं प्रबोधन करत असून त्यांना गुलाबाचं फूल देऊन वाहतुकीचे नियम पाळण्याचं आवाहन केलं जात आहे. खारघर वाहतूक पोलिसांनी सांता क्लॉसची वेशभूषा परिधान केली आहे. नाताळ साजरा करण्यासाठी आणि मॉलमध्ये खरेदीसाठी असलेल्या ग्राहकांना रस्ते सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमांचं मार्गदर्शन करून वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन केलं जात आहे. रस्त्यावर विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या चालकांना गुलाबाची फुलं आणि चॉकलेट्स देऊन हेल्मेट शिवाय वाहनं चालवणं धोकादायक असल्याचं सांगितलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहला मोठं पाठबळ मिळालंय. ICCच्या क्रमवारीत सर्वाधिक रेटिंग गुण मिळवत त्यानं अश्विनच्या सर्वाधिक रेटिंगशी बरोबरी साधली आहे. ब्रिस्बन इथं अनिर्णित राहिलेल्या कसोटी सामन्यात बुमराहनं 94 धावांमध्ये 9 विकेट्स अशी कामगिरी केली होती. त्यातून त्याला 14 रेटिंग गुण मिळाले. त्यामुळे त्याचे एकूण 904 रेटिंग गुण झाले आहेत. परिणामी गोलंदाजीच्या क्रमवारीतलं अव्वल स्थान सुद्धा त्यानं भक्कम केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात पुष्पाचे दिग्दर्शक सुकुमार यांची. बॉलिवूडमध्ये सध्या पुष्पा 2च्या वादांनी मोठी चर्चा रंगली आहे. आता या चित्रपटाचे दिग्दर्शक सुकुमार यांनी इंडस्ट्री सोडण्याची इच्छा व्यक्त करून चाहत्यांना मोठा धक्का दिलाय. सुकुमार यांनी एका कार्यक्रमात चित्रपट हा शब्द उच्चारत इंडस्ट्री सोडण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यांचं हे वक्तव्य ऐकून उपस्थितांना धक्काच बसला. त्यावेळी अभिनेता रामचरणनं माईक काढून घेत हे वक्तव्य अधिक गहन होऊ नये याची काळजी घेतली. मात्र सुकुमार यांच्या अशा प्रतिक्रियेमुळे चाहत्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.